इचलकरंजीजवळ रुई इथं पंचगंगा नदीपात्रात मासेमारी करणाऱ्या एका मच्छीमारावर मगरीनं अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात 48 वर्षीय बिरदेव बागडी गंभीर जखमी झाले. इतर मच्छीमारांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे बिरदेव यांचा जीव वाचला.
हातकणंगले तालुक्यातील रुकडीचे बिरदेव बागडी हे नेहमीप्रमाणे रुई इथं पंचगंगा नदीपात्रात मासेमारीसाठी गेले होते. मासेमारी करताना अचानक मगरीनं त्यांच्या पायाला पकडलं. यावेळी मगरीनं त्यांना नदीपात्रात ओढून नेण्याचा प्रयत्न केला. प्रसंगावधान राखत बिरदेव यांच्यासोबत आलेले सुजित बागडी आणि इतर सहकाऱ्यांनी तात्काळ धाव घेत बिरदेव यांची मगरीच्या तावडीतून सुटका केली. यावेळी झालेल्या झटापटीत बिरदेव यांच्या डाव्या पायाला गंभीर जखमा झाल्या. नागरिकांनी बिरदेव यांना इचलकरंजीतील IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून त्यांच्या डाव्या पायाला 13 टाके पडले आहेत. दरम्यान रुई आणि शिरढोण इथंही पंचगंगा नदीपात्रात मोठ्या मगरींचा वावर आहे. अनेक वेळा या मगरी नदी काठावरील शेतामध्ये दिसून येतात. त्यामुळे शेतकऱ्यांबरोबरच नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं असून प्रशासनानं याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन एखाद्याचा बळी जाण्यापूर्वी मगरींचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.